शेवगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत महासंघ, आशा कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका यांनी आपल्या मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढून पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलं आहे. सकाळी अकरा वाजता आंबेडकर चौकामधून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकलेले पगार देण्यात यावे, भविष्य निर्वाह निधी त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा करण्यात यावा, दिवाळी गणवेश आणि इलेक्ट्रिक सामान देण्यात यावे, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना बूट, सॉक्स, टॉर्च आणि इतर वस्तू मिळाव्यात. ज्यांची सेवा दहा वर्ष पूर्ण झाली आहे त्यांचा प्रस्ताव तयार करून पाठवण्यात यावा. तसेच शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे पगार आणि वैयक्तिक खात्यामध्ये जमा करण्यात यावा. तसेच आशा कर्मचाऱ्यांना बोनस मिळावा. आशा कर्मचारी यांचे असलेले मानधन त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. प्रत्येक मीटिंगचा भत्ता आणि प्रवास भाडे मिळावे. आशा कर्मचाऱ्यांना औषध आणि गोळ्या किट सुविधा देण्यात याव्यात. शासनाच्या किमान वेतन श्रेणी कायद्याप्रमाणे वेतन निश्चित करण्यात यावे. आशा कर्मचाऱ्यांना औषध आणि गोळ्या किट सुविधा देण्यात याव्या, अशा मागण्या या प्रसंगी करण्यात आल्या. या उपोषणास सुभाष लांडे, संजय नांगरे, संजय धुमाळ, संतोष कनसे, काकासाहेब निजवे, नामदेव खिस्ते, आशा कर्मचारींतर्फे श्यामा सय्यद, श्यामला मिसाळ, संगीता जगधने, वैशाली खिस्ते, अलका पाचे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, आशा कर्मचाऱ्यांचे सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी संजय नांगरे आणि श्यामा सय्यद यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शेवगाव तालुका ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ व आशा कर्मचारी या संघटनेच्या वतीने या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयात अमरण उपोषण करण्यात येत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा या प्रकारच्या आहेत की या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी असेल या प्रत्येकाला किमान वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे. आशा कर्मचारी असेल या प्रत्येकाला किमान वेतन वेतन श्रेणी चालू झाली पाहिजे. या ठिकाणी मानधन नको, वेतन हवे या प्रकारचा नारा देत या ठिकाणी आलेलो आहोत की इतर सुखसुविधा असतील, आमचा ग्रामपंचायत कर्मचारी असेल रातचं रातचं लाईट काट्या कुट्यातून मोटर चालू करण्यासाठी इतर सगळ्या गोष्टीसाठी जातोय, गावातली नाली काढतो, गावातली स्वच्छता ठेवतोय, पण त्याला तुटपुंज्या स्वरूपात मानधन देऊन त्याचं जीवन उदरनिर्वाह केला जातो. या सगळ्याचा विरोध करत या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी असेल, आशा कर्मचारी असतील, या आमच्या भगिनी ही दवाखान्यात दिवसभर बसून या ठिकाणी पेशंटची सेवा करून ज्या नाही त्या गोष्टी करण्याची वेळ त्यांच्यावर या ठिकाणी येत असताना, अत्यंत रुग्णाची सेवा करत असताना त्यांनाही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं हक्काचं वेतन या ठिकाणी दिलेलं नाही आणि ते हक्काचं वेतन म्हणून या ठिकाणी राज्य सरकारने, केंद्र सरकारने या ठिकाणी शास शासकीय किमान वेतन या ठिकाणी श्रेणी लागू करून या महिलांना किमान वेतन श्रेणीप्रमाणे पगार देण्यात यावे.
आमच्या शासनाकडून अशा अपेक्षा आहेत की शासनाने आशा कर्मचाऱ्यांना ना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे आणि आशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे. दिवाळी बोनस मिळा म्हणजे मिळालंच पाहिजे आणि त्यात आम्हाला मीटिंग भत्ता, प्रवास भाडे हे जे देतात ना ते हे पण एकदम असं तुटपुंज्या प्रमाणात देतात, ते पण आम्हाला व्यवस्थित मिळायला पाहिजे. जेवढं आमच्या मागण्या आहेत तितकं देत नाही आम्हाला, एकदम त्याच्यापेक्षा कमीच देतात. आणि परत त्याच्यात एक कामं पण असे आहेत, कामं भरपूर आहेत आणि त्याला मानधन एकदम असं एकदम नियमून, एक तुम्ही रक्तनमुना घ्या त्याच्यात लगेच तुम्हाला पाच रुपये फक्त, म्हणजे एकदा टोचायचं एकदा हे करायचं त्याचं हे असं. परत दिवाळी बोनस काय आम्हाला मिळत नाही, आम्हाला युनिफॉर्म पण वर्षातून चार वेळेस पाहिजे तर ते ते पण मिळत नाही. आणि मानधन जे आहे ना कामाचा मिटिंग भत्ता हे पण व्यवस्थित एकदम वेळेवर असं ते जमा करत नाही, त्याला पण सहा महिन्याचे एक वर्ष असं ते करतात. तर आणि त्याच्यात पण आहे ना काही कपात म्हणजे भरपूर कपात करतात का तुमची एक सही अपूर्ण आहे त्याच्यात लगेच तुमचे दोनशे रुपये कमी, तुमची एक तुम्हाला एक फॉर्मेट नाही आहे किंवा तुमचा लगेच एक कागद कमी आहे लगेच पाचशे रुपये कमी, तर ते आमचं नाही झालं पाहिजे. आम्हाला ते आमच्या खात्यात जेवढं आम्हाला ठरवून दिलं आहे त्याप्रमाणे आणि जेवढे आमची मागणी आहे त्याच्यापेक्षा ते जास्त मिळायला पाहिजे.
News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.